हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? तर आपण खूप दिवसांनी आता परत भेटत आहोत. खूप रिक्वेस्ट येत होत्या की ताई तुझे व्हिडिओ काय का बरं येत नाही आहे, तर काही कारणामुळे व्हिडिओ मी टाकू शकत नव्हते. आता परत तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतील. तर आधी जसं तुम्ही तुमचे प्रेम सपोर्ट दिला तसंच आता पण मला तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची गरज आहे. आशा करते की आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आज आहे भोगी. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्याची संक्रांत आहे, तर मी आज आपल्या संक्रांतीसाठी लाडू बनवत आहे आणि थोड्या तीळपट्टी बनवत आहे, तिळाच्या पट्ट्या आणि तिळाचेच आपले तिळगुळाचे लाडू बनवत आहे. तर त्याच्यासाठीच मी एक वाटी तीळ घेतले. मागच्या वर्षी मी इंडियाला गेली होती तेव्हा मम्मीने तीळ दिले होते, तेच तीळ मी सांभाळून ठेवले छान. आता इथं छान मी आपले तीळ मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेते आणि तीळ अशी छान तडतडायला लागली का मग आपल्याला तीळ काढून घ्यायची. जास्त पण भाजून घ्यायची नाही, कारण जास्त जर तीळ भाजून घेतली तर थोडा अशी कडसळ तीळ लागते बघा जास्त जर भाजल्या गेली तर. तर इथं मी मस्त तीळ भाजून घेतली. आता तीळ मी बाजूला काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी एक छोटासा चम्मच आपला पोहे खायचा छोटा चम्मच तूप घेतलेला आहे. तूप छान मेल्ट करून घ्यायचं आणि जेवढी मी तीळ घेतलेली होती, एक वाटी मी तीळ घेतलेली होती मोठी, तेवढंच तीच वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ छान खिसून घेतलेला आहे. गूळ छान मी मंद आचेवरती असा पातळ करून घेतलेला आहे. फक्त त्यामध्ये गाठा वगैरे काही राहिले नाही पाहिजे. आणि गुळामधून असे छान आतून बबल्स आले का समजून जायचं आपला पाक तयार आहे. यामध्ये पाणी वगैरे मी काहीच टाकत नाही, फक्त गूळ मेल्ट करते आणि त्यामधून बबल आले का आपले जे भाजलेले तीळ आहे ते तीळ मी त्यामध्ये टाकलेले आहे. तुम्ही यामध्ये थोडेसे आवडीनुसार शेंगदाणे पण असे थोडे ओबडधोबड वाटून शेंगदाणे पण टाकू शकता भाजून, पण मी फक्त तिळाच्या करत आहे, कारण मला पट्ट्या करायच्या आहे तिळाच्या आणि त्याचेच थोडे लाडू करायचे आहे, म्हणून मी फक्त तीळ यूज केलेले आहे. जर तुम्हाला लाडू करायचे असले तर तुम्ही त्यामध्ये शेंगदाणे पण थोडे टाकू शकता. तर इथं मी आता गॅस एकदम मंद केलेला आहे. फक्त आता मी जे तीळ आहे आपल्या त्या पाकामध्ये आपल्या छान मिक्स झाले पाहिजे आणि त्या मिक्स झाल्या का मग मी गरम गरम आपली पट्टी त्याची लाटून घेईल.
तर बाजूला आपलं तीळ आणि गुळाचं मिश्रण तयार आहे. तर इकडेच मी आपलं पट्टी लाटायसाठी बेक पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे, जेणेकरून आपलं जे तीळ गुळाचं मिश्रण आहे ते याला चिटकू नये म्हणून फक्त थोडंसं तुपाचा हात त्याला लावायचा आणि गरम गरम आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जर थोडंफार थंड झालं तर मग आणखी ते लाटायला आपल्याला जड जाते, म्हणून गरम गरम काय करायचं, सुरुवातीला थोडं हाताला तूप लावून घ्यायचं आणि हाताने थोडं थापटून घ्यायचं. म्हणजे पूर्ण तर हाताने थापटून खूप चटके लागतात, तर थोडं सुरुवातीला हाताने थापटून घ्यायचं आणि नंतर छान मग लाटण्याने आपल्याला जेवढी पातळ आपल्याला पट्टी पाहिजे तेवढी पातळ लाटून घ्यायची. तर हे बघा, इथं मी छान पातळ अशा पट्ट्या लाटून घेतलेल्या आहे आणि थोडं याला थंड होऊ द्यायचं. सुरुवातीला असं वाटतं आपल्याला की हे थोडं वाकस वाकस आहे, म्हणजे थोडं असं छान क्रिस्पी झालेली नाही आहे, तर त्याला थोडं थंड होऊ द्यायचं. जसं जसं आपली पट्टी थंडी होईल तशी तशी ती छान क्रिस्पी होईल. तर मी थोडी कापून बघितली होती, तर ते थोडं गरम होतं आतमधलं मिश्रण, म्हणून मी त्याला 5 मिनटं तसंच साईडला ठेवलं आणि जे लाडू करायचे होते मला थोडेफार ते लाडू मी आता वळून घेत आहे. म्हणजे लाडू करून झाले एकदम थोडेसे, त्याच मिश्रणातलं थोडं मिश्रण घेऊन मी लाडू केले त्याचे. आणि तोवर इकडे आपली जी पट्टी आहे लाटलेली ती पण छान थंड झालेली होती, म्हणून मी काय केलं, पिझ्झा कटरनी छान त्याला काटून घेतले. तर तुम्ही बघू शकता एकदम इझी ते कट होत होते आणि थंड असल्यामुळे ना इझी, आणि त्याच्यानंतर आपण तूप लावलेलं होतं खालून बघा, त्याच्यामुळे ते इझी निघत होते, एक पण पट्टी खाली चिटकलेली नाही आहे.
तर हे बघा, इथं आपल्या छान तीळपट्ट्या अशा तयार झालेले. एक पण पट्टी आपली चिटकलेली नाही आहे, कारण आपण त्याला छान तूप लावलेलं होतं. मस्त याला आता एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. पण लक्षात घ्यायचं की सर्व आपलं जे पट्टी आहे ते थंडी व्हायला हवी. हे सर्व करून होत नाही. तर मुलींना आणायचा टाईम झाला होता, तर मी आता मुलींना स्कूलमध्ये आणायला जात आहे. आणि बाहेरनं खूप बर्फ झालेला आहे. 2-3 दिवसाच्या आधी खूप बर्फ झालेला होता, तर बाहेर पण एकदम वातावरण खराब झालेलं आहे. मी जाता जाता तुम्हाला दाखवतेच. 2-3 दिवस झाले स्नो पडून, तरी पण तुम्ही बघू शकता खूप ढीगचे ढीग आहे. आणि जेवढी काही पाऊल वाट आहे तेवढी फक्त त्यांनी क्लीन केलेली आहे. आणि बाकीच्या साईडला वगैरे तुम्ही बघू शकता खूप सारा बर्फ इथं पडलेला आहे. 2-3 दिवसाच्या आधी तर एवढा पडलेला होता की साईडला गुडघ्यापर्यंत बर्फ साचलेला होता. पण काल थोडं रात्री पाणी पडलं, त्याच्यामुळे थोडा तो मेल्ट झालेला आहे. आणि पाऊस आणि बर्फ खाली आहे, त्याच्यामुळे काय होतं, पाय घसरण्याचे चान्सेस खूप असतात, म्हणून खूप सांभाळून सांभाळून जावं लागतं. तुम्ही बघू शकता खाली पण खूप घाण झालेली आहे, कारण का वरून पाणी पडत आहे आणि खालून तो हळूहळू हळूहळू खूप लेअर मोठी असल्यामुळे तो हळूहळू मेल्ट होत आहे, त्याच्यामुळे पाय घसरू शकतात. खूप सांभाळून सांभाळून जायचं आहे. तर मी आता जाते आणि मुलींना किंडरगार्टनमधून घेऊन येते. आणि अदिती अन्वीला मी आता किंडरगार्टनमधून घेतलेलं आहे. त्यांच्या किंडरगार्टनच्या पुढे पण खूप सारा बर्फ साचलेला आहे. मुली जशा काही बाहेर येतात तशा त्या बर्फामध्ये खेळायला लागतात. आणि मी आज व्हिडिओ घेत आहे, तर अदितीला समजून गेले की मम्मा परत आपली व्हिडिओ चालू करायचे, ते विचारत होते मला. तर घरी आली, मुलींचं सर्व मुलींना कपडे वगैरे त्यांनी चेंज केला. आणि आज भोगी होती म्हणून म्हटलं भोगीची भाजी करावी. तर सर्व तर इथं मिळत नाही, पण जे जे घरामध्ये होतं तर त्याचे ते मी घेतलेलं आहे भाजीसाठी. थोडं कॅप्सिकम, कॅरेट, भोपळा होता एक, त्याच्यानंतर ड्रमस्टिक होते, ते सर्व घेऊन मी थोडं त्याला तेलामध्ये परतवलं. आणि जे आपल्या भाज्या होत्या मिक्स भाज्या त्या मी बाजूला ठेवल्या शिजण्यासाठी. थोडं 5 मिनिट मी शिजून घेणार आहे. तर इकडे मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतले छान. ग्रेव्ही आज मी शेंगदाणे आणि तिळाची बनवणार. तर इथं मी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये एक कांदा कापून घेतलेला आहे. कांदा छान परतून घेते. इकडे आपला कांदा होईपर्यंत मी आपले जे शेंगदाणे आणि तीळ भाजलेले आहे त्याचं वाटण करून घेते. बाकी यामध्ये मी लसूण अद्रक आज काहीच नाही टाकणार, फक्त शेंगदाणे आणि तिळाची ग्रेव्ही करणार आहे.
तर आता इथं मस्त कांदा आपला झालेला आहे. एक टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेला आहे मी आणि टोमॅटो थोडं परतून झाल्यानंतर आपले जे बेसिक मसाले आहे जसं की लाल तिखट, कांदा, आपला कांदा लसूण मसाला टाकू शकता. त्याच्यानंतर गरम मसाला आणि थोडं आपलं जिरा पावडर मी टाकलेली आहे आणि जी आपण पावडर बनवून घेतलेली होती ती मी टाकलेली आहे तिळाची आणि शेंगदाण्याची. आणि त्याच्यानंतर थोडं पाणी मी टाकलेलं आहे याच्यासाठी की आपलं जे तीळ आणि शेंगदाणे ते छान मिक्स झाले पाहिजे मसाल्यामध्ये. मी थोडंसं वरून पण तिळा टाकलेले आहे, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता. तर आपला मसाला थोडा मी लो फ्लेमवरती थोडं भाजून घेतलेलं आहे तेल सुटेपर्यंत. आता छान थोडं तेल सुटलेलं आहे. आता सर्व शिजलेल्या भाज्या मी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि छान भाज्या मी थोड्या मसाल्यामध्ये आधी 5 मिनिट मिक्स करणार आहे, जेणेकरून जो काही मसाला आहे तो आपल्या भाज्यांना लागायला पाहिजे. आणि वरून तुम्ही थोडं पाणी टाकू शकता आपल्या आवडीनुसार, जशी आपल्याला भाजी पातळ पाहिजे किंवा जशी थिक पाहिजे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. नंतर मी थोडं पाणी टाकून आपलं मस्त त्यामध्ये वरून मीठ कोथिंबीर घातलं आणि आज मी केलेलं आहे त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी. तर इथं मस्त बाजरीच्या भाकरी पण तयार आहे. खरंच सांगायचं ना तर ही भाजी मी बऱ्याच वेळा करते. जे काही फ्रीजमध्ये एखाद्या वेळेस सर्व आपली भाजी संपत नाही, तर जेवढे काही लास्ट वीकेंडला जेवढ्या काही भाज्या फ्रीजमध्ये निघता ते मी भाज्या काढून घेते आणि त्याची अशी एक भाजी बनवते. तर मस्त इथं आपली भोगीची भाजी तयार आहे आणि बाजरीच्या भाकरी तयार आहे. तर आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडला असणार व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.